सागर नावाचा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं मयुरी नावाच्या तरुणीसोबत लग्न जमलेलं होतं, कारण की या दोघा जणांचा एकमेकांना बघण्याचा कार्यक्रमसुद्धा पार पडलेला होता. दोघा जणांची सुपारीसुद्धा फुटलेली होती आणि दोघांच्या घरच्यांच्या सहमतीनं त्या दोघा जणांचं लग्न लावून द्यायचं ठरवलेलं होतं. मग आता जेव्हा सु-, सुपारी फुटती, सगळा काही कार्यक्रम होतो, तेव्हा नवरदेव नवरी होणारे एकमेकांना फोनवर बोलत असतात, यांच्या भेटीगाठीसुद्धा होत असतात. मग त्याच पद्धतीनं यामध्ये असणारी जी होणारी नवरी आहे मयुरी नावाची, त्या मयुरी नावाच्या नवरीनं होणाऱ्या नवऱ्याला म्हणजे सागरला फोन केला आणि आपण पिक्चरला जाऊ असं सांगितलं. मग आता होणारा नवरासुद्धा तयार झाला, चला बाबा होणारी बायको म्हणते की पिक्चर बघायचा आहे, म्हणून तो तिला मोठ्या हशीखुशीनं पिक्चरला घेऊन गेला. मग पिक्चरला घेऊन गेल्यानंतर ज्या ठिकाणी ती राहत होती त्या ठिकाणाहून तिला घेतलं, सरळ पिक्चरला नेलं. बऱ्याच गप्पा छप्पा, होणारं लग्न काय याविषयी बऱ्याच गोष्टी एकमेकांना सांगितल्या. पिक्चरला गेले, पिक्चर पाहिल्यानंतर त्या ठिकाणाहून वापस आले. ज्या ठिकाणाहून तिला घेतलं होतं त्या ठिकाणी त्या नवरदेवानं तिला सोडलेलं होतं आणि तिथून काही अंतरावरच तो गेलेला होता. आता काही अंतरावरच गेल्यानंतर पाठीमागून एक चारचाकी गाडी आली. त्या चारचाकी गाडीनं सागरला अडवलं. गाडीमधून तीन चार जण उतरले आणि त्यांच्या हातामध्ये दांडके होते. त्यांनी थेट सागरवर हल्ला केला आणि झपाझप झपाझप मारहाण करायला सुरुवात केली. आणि मारहाण करताना ते एकच शब्द बोलत होते की मयुरीसोबत लग्न करू नको, मयुरीसोबत जर लग्न केलं तर आम्ही तुला जीवे मारू, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी ते गुंड सागरला देत होते. त्याला अशा पद्धतीनं मारहाण केली की त्याचा पायसुद्धा फ्रॅक्चर झाला आणि तो त्या ठिकाणी बेशुद्ध पडला. आणि बेशुद्ध पडल्यानंतर जेव्हा त्याला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं, त्याच्यावर उपचार घेण्यात आले, त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, गुन्हा दाखल केला. आणि जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खामगाव फाट्याजवळ घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि पुण्यामधील सागर नावाचा जो तरुण आहे त्याचं मयुरी नावाच्या तरुणीसोबत लग्न जमलेलं होतं. पुण्यामध्ये बघण्याचा दोघा जणांचा कार्यक्रम झालेला होता. घरच्यांच्या संमतीनं त्या दोघा जणांचं लग्न होणार होतं, कारण की त्यांची सुपारी फुटली होती, सगळं काही ठरलेलं होतं. मग सुपारी फुटली, घरच्यांनी तारीख ठरवली, काही दिवसातच त्यांचं लग्नसुद्धा होणार होतं. मग लग्न होणार आहे म्हणून या दोघा जणांनी प्री वेडिंगसुद्धा शूट केली होती. प्री वेडिंगला सोबत गेले होते, फोटो सेशन केले होते, कारण की लग्नामध्ये मोठ्या टी व्हीवर ती प्री वेडिंग दाखवायची होती. नाचत गात आनंदात हे सगळं काही सगळं साजरं झालेलं होतं. पण मात्र तारीख आली सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसची. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ती जी मयुरी आहे त्या मयुरीनं सागरला फोन केला आणि म्हणली काय करत आहेस काय नाही अशी विचारपूस झाली. मग तिने त्याला सांगितलं की मला पिक्चर पाहायची आवड होती आहे, मला पिक्चर बघू वाटतंय, नवीनच असा असा पिक्चर आला आहे, आपण काय करू पिक्चर बघायला जाऊ. आता होणारी बायको आहे म्हणून नाही कसं म्हणावा म्हणून सागरसुद्धा तयार झाला. ठीक आहे तू आवरून ठेव, मी तुला काही वेळातच घ्यायला येतो असं सागरनं मयुरीला सांगितलं. आता सांगितल्यानंतर त्याचं आवरून तो तिला घ्यायला आला. पण मात्र ही जी मयुरी आहे ती तिच्या मामाच्या मुलीच्या इथं होती. मग मामाच्या मुलीच्या इथं ती आवरून बसली आणि सागर तिला घ्यायला आला. त्यानं तिला घेतलं आणि सरळ पिक्चरला निघून गेला. मग पिक्चरला निघून गेल्यानंतर त्यानं पुन्हा गप्पा छप्पा सगळं काही बघणं झाल्यानंतर पुन्हा तिला त्या मयुरीच्या मामाच्या मुलीच्या घरी नेऊन सोडलं आणि नेऊन सोडलं आणि तिथून काही अंतरावरच तो जेव्हा गेला तेव्हा पाठीमागून एक चारचाकी गाडी आली. त्या चारचाकी गाडीमधून तीन चार जण उतरले. त्यांच्या हातामध्ये दांडके होते. त्या दांडक्यानं सागरला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. तो गंभीर स्वरूपाने जखमा झाला आणि ते पळून गेल्यानंतर त्याला दवाखान्यात काही लोकांनी ॲडमिट केलं, त्याच्यावर त्या ठिकाणी उपचार केले आणि जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्यांना पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यांना सांगितलं की असं असं त्याच्यासोबत घडलेलं आहे. मग पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला. तपास केला असता ते जे गुंडे आहेत त्यांना पोलिसांनी ताब ता ताब्यात घेतलं. काही तासामध्येच त्या गुंडांना पोलिसांनी पकडलं आणि पकडल्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं. जेव्हा पोलिसांनी त्या गुंडांना विचारलं तेव्हा समजलं की सागरची जी होणारी बायको आहे मयुरी, तिनंच दीड लाख रुपयाची सुपारी या गुंडांना दिली होती आणि तिनंच सागरला मारण्यासाठी सांगितलेलं होतं. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तिला विचारण्यात आलं तेव्हा समजलं की तिला सागर पसंत नव्हता, सागरसोबत तिला लग्न करायचं नव्हतं, म्हणून त्यानं लग्नाला नाही म्हणावं, तिच्यासोबत लग्न करायला तयार होऊ नये म्हणून त्याला मारण्यासाठी गुंड पाठवलेले होते आणि त्याच्यासाठी दीड लाख रुपयेसुद्धा दिलेले होते. बघा कशा पद्धतीची घटना आहे. आता तिला तो पसंत नव्हता तर सरळ सरळ आईवडिलांना सांगायचं होतं की असं अशी गोष्ट आहे, मला तो पटत नाही म्हणून. नाही तर त्या सागरला तरी असं गोष्ट बोलून दाखवायची होती. जर या मारहाणीमध्ये त्याच्या जीवाला काही झालं असतं, काय झालं असतं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये काय घडलं असतं. आता तिच्यावरसुद्धा पोलीस कारवाई झाली आहे, तिचासुद्धा आता जेलमध्ये ती जाणार आहे आणि तो जो बिचारा होणारा नवरदेव आहे ते सुद्धा फ्रॅक्चर झालेला आहे, त्याच्यावरसुद्धा उपचार सुरू आहेत आणि होणाऱ्या बायकोनंच त्याला धोका दिल्यामुळं त्याचा आता प्रेमावरचा विश्वाससुद्धा उडवलेला आहे. बघा, जेव्हा एक व्यक्ती अशा पद्धतीनं करते तेव्हा त्याचे किती लोकांवर परिणाम होतात. यामुळं आता दोघांचं लग्न तर तुटलेलंच आहे, पण मात्र दोन परिवारामध्ये एक मोठा दुरावासुद्धा निर्माण झालेला आहे. फक्त त्या मुलीनं तिची जी भूमिका आहे ती कोणालाही न सांगितल्यामुळं आणि थेट गुंडांना सुपारी देऊन तिच्या होणाऱ्या नवऱ्याला मारलेला सांगितल्यामुळं तिच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. म्हणून या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.